ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता अर्जुनने आपल्या प्रेमाची कबुली देण्यासाठी सायलीला पाठवलेली चिठ्ठी प्रतिमासोबत घरी आलेली प्रिया कशी बदलते आणि दुसरी चिठ्ठी सायलीला मिळत मोठा धमाका होत, त्या क्षणी एका झटक्यात आता जे कोणाला जमलं नाही ते पूर्णाईने करून दाखवत प्रियाने बदललेली चिठ्ठी पूर्णाई समोर येऊन खरे सत्य जेव्हा पूर्णाईला समजते त्यावेळेस आता एकाच काठीच्या धपाट्यात पूर्णाई कशी प्रियाकडून अर्जुनने लिहिलेली खरी चिठ्ठी मिळवते. आणि आता अर्जुन आणि सायलीमध्ये आता दुरावा येताच आता पूर्णाजी अर्जुनने लिहिलेली ती चिठ्ठी आणि अर्जुनच्या मनातले ते प्रेम कसे सायलीसमोर आणते. आणि जेव्हा अर्जुनच्या मनातील प्रेम सायलीसमोर येते त्यावेळेस आता सायली ही तिचे देखील अर्जुनवरची प्रेम असल्याची कबुली कशी अर्जुनला देते. आणि जे अर्जुन आणि सायलीला 1.5 वर्षात जमलं नाही ते पूर्णाईने एका झटक्यात करून दाखवत एकाच काठीने प्रियाचा खेळ खल्लास करून पूर्णाईने प्रियाची हकालपट्टी करून आता पूर्णाई कसे अर्जुन आणि सायलीला एकत्र आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता सायलीने अर्जुनचा सगळा गैरसमज दूर केलेला असतो. प्रतिमाने पाठवलेल्या मोबाईलच्या मेसेजने अर्जुनच्या मनात सायलीविषयी गैरसमज झालेला असतो आणि त्यातली त्यात आता सायली ही बाहेर कॅफेकडे जाऊन एका मुलाला भेटली, यामुळे अर्जुनचा गैरसमज अर्जुनच वाढलेला असतो. आणि घरी आल्यानंतर जेव्हा अर्जुन सायलीला त्याचा जाब विचारतो तेव्हा आता मोठमोठ्याने हसत सायलीने आता त्याच नंबरवरून अर्जुनला डायल करायचे सांगितलेले असते आणि त्या नंबरवर डायल करताच तो नंबर दुसरा तिसरा कोणाचा नसून प्रतिमा आत्याचा असल्याचे अर्जुन समोर आलेले असते. आणि त्या क्षणी अर्जुनचा सगळा गैरसमज दूर झालेला असतो. आणि आता मिसेस सायली यांचं दुसऱ्या कुणावरही प्रेम नाही हे आता अर्जुन समोर आलेले असते. आणि त्यातली त्यात सायलीने अर्जुनला म्हटलेले असते की अर्जुन सर, तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे व्यक्ती आहात, तेव्हा मी तुमच्यासोबत कशाला खोटं बोलू आणि त्यातली त्यात मला जर काही बोलायचं असेल तर मी इथे बोलले असते ना, कॅफेमध्ये कशाला गेले असते आणि तुम्हाला सगळं सांगितलं असतं.
तेव्हा आता अर्जुनला सायलीच्या मनात आपल्याविषयी खूप मोठे आणि आदराचे स्थान आहे आणि आपण सायलीसाठी खूप महत्त्वाचे आहोत याचीसुद्धा आता अर्जुनला जाणीव झालेली असते. आणि आता पटकन अर्जुन हा चैतन्यकडे येऊन चैतन्याला देखील आता अर्जुनने सगळी हकीकत सांगितलेली असते. अर्जुनने सांगितलेले असते की अरे चैतन्य, मी माती खाल्ली रे, थोडी मातीच खाल्ली आणि सायलीविषयी गैरसमज करून बसलो. चैतन्य म्हणतो की काय झालं अर्जुन, अरे एक दिवस मी तुझ्यासोबत नव्हतो तर सायली वहिनीवरती तू एवढा अविश्वास दाखवला, सायली वहिनीवरती तू संशय घेतलास. तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय करू यार चैतन्य, झालंच तसं आणि घडलंच तसं. तेव्हा आता सगळी हकीकत ऐकता चैतन्यने सुद्धा डोक्याला हात लावलेला असतो. अर्जुन म्हणतो की अरे आता मी काय करू रे आणि माझ्या मनातलं प्रेम सायलीकडे कसं सांगू, सांग ना बरं चैतन्य. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, मागच्या वेळेस मी तुला ट्रिक दिली होती आणि त्या ट्रिकचा काय परिणाम झाला तुला माहीतच आहे, पण आता मी तुला ट्रिक देणार नाही. सायली वहिनी तुझी बायको आहे, तेव्हा तुझ्या बायकोला तुझं प्रेम तुझ्या बायकोसमोर कसं आणायचं ना ते तू ठरव, मला विचारू नकोस. तेव्हा ते चैतन्याचे बोलणे ऐकून अर्जुन म्हणतो की अरे असा काय करतोयस रे, काहीतरी सांग. तेव्हा आता विचार करून चैतन्य म्हणतो की हे बघ, तू डायरेक्टली सायली वहिनीला तुझ्या मनातलं सांगून टाक आणि प्रपोज करून टाक. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो, मला तसंच करावयास पाहिजे, पण त्या अगोदर थोडीशी सायलीच्या मनातलं जर बाहेर आलं असतं तर बरं झालं असतं, म्हणजे त्यानुसार मला प्रपोज करता येईल ना चैतन्य. तेव्हा आता चैतन्य पुन्हा विचार करतो आणि अर्जुनला म्हणतो की तू एक काम कर, तुझ्या मनातलं जे काही सायली वहिनीवरचं प्रेम आहे ना ते सगळं एका चिठ्ठीत लिहून काढ आणि ती चिठ्ठी सायली वहिनीला दाखव. ती चिठ्ठी वाचून जर सायली वहिनी लाजल्या आणि सायली वहिनी हसल्या तर सायली वहिनीचा सुद्धा तुझ्या प्रेमाला होकार आहे असं समजायचं. तेव्हा आता अर्जुनला देखील चैतन्याचे म्हणणे पटलेले असते. आता इकडे अर्जुन पटकन बेडरूममध्ये येऊन अर्जुन आता त्याच्या मनातलं असणारं सायलीचं प्रेम सगळं काही त्या चिठ्ठीत लिहितो आणि आता ती चिठ्ठी अर्जुनने बेडरूममध्ये आता घडी घालून तिथेच ठेवलेली असते. आणि आता वेळ आली आणि एखादी चांगली संधी चालून आली, सायली जेव्हा एकट्या असतील ना त्याच वेळेस सायलीच्या समोर ही चिठ्ठी ठेवायची आणि निघून जायचं असा आता अर्जुनने विचार केलेला असतो. तेव्हा आता अर्जुन इकडे पुन्हा बाहेर जातो, पण त्याच वेळेस दुसरी एक भयानक घटना घडलेली असते. इकडे आता पूर्णाईने आणि सायलीने प्रतिमाला video कॉल करून प्रतिमाला भेटण्यासाठी बोलावलेलं असतं. तेव्हा आता प्रियासुद्धा प्रतिमा सोबत आता सुभेदारांच्या घरी पूर्ण आजीला भेटण्यासाठी आलेल्या असतात. इकडे प्रियाचं टार्गेट फक्त अर्जुन आणि सायली हे असतं. पूर्ण आजीला भेटणं आणि प्रतिमासोबत येणं हे फक्त एक निमित्त असतं. पण आता इकडे प्रतिमाला शपथ घेऊन मी तिकडे जाऊन काहीही असं करणार नाही की जेणेकरून तुला ठेच पोहोचेल आई, असे आता प्रियाने प्रतिमाला सांगितलेलं असतं. तेव्हा आता प्रतिमाने देखील आता प्रतिमा प्रियाला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेली असते. प्रतिमाला बघताच इकडे पूर्ण आजीला खूप आनंद झालेला असतो आणि आता इकडे पूर्ण आजीसोबत प्रतिमा आता गप्पा मारत असते. इकडे प्रियाच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच शिजत असतं आणि आता प्रिया प्रतिमाला सांगते की आई, मी अस्मिताच्या रूममध्ये जाऊन अस्मिताची भेट घेऊन येतेच बरं का. तर आता प्रिया ही अस्मिताकडे जाण्याचं नाटक करते, पण त्याच वेळेस अर्जुनच्या बेडरूमचा दरवाजा उघडा बघताच आता प्रिया विचार करते की अर्जुनचं काय चाललंय ते जरा बघूयात ना, असे म्हणत पटकन प्रिया आता अर्जुनच्या बेडरूममध्ये जाते. पण अर्जुन तिथे नसतो आणि प्रिया आता इकडे तिकडे बघताच ती अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी आता प्रियाच्या नजरेसमोर येते आणि त्यामध्ये अर्जुनने आता सायलीवरचे प्रेम त्या चिठ्ठीत लिहिल्याचे प्रिया ती चिठ्ठी वाचते आणि आता अर्जुन ही चिठ्ठी सायलीला देऊन त्याचं प्रेम सायलीसमोर आणणार हे आता प्रियाला समजलेलं असतं. आणि हुशार प्रिया पटकन आता इकडे तिकडे बघत आता लगेचच प्रिया ही तेथीलच नोटपॅड घेऊन आता लगेचच सायलीला चिठ्ठी लिहिते आणि त्यामध्ये आता अर्जुनचं सायलीवरती प्रेम नसल्याची ती चिठ्ठी हुबेहूब प्रियाने लिहून तिथे ठेवलेली असते आणि अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी आपल्याकडे ठेवलेली असते. पण आता मात्र इकडे पूर्ण आजीला प्रिया ही अस्मिताकडे जाते आणि प्रिया ही अर्जुनच्या बेडरूमकडे गेली हे पूर्णाईने बघितलेलं असतं आणि ताबडतोब आता पूर्णाई आता पटकन ही प्रियाच्या पाठोपाठ आलेली असते आणि अर्जुनच्या बेडरूमच्या दरवाजात येऊन आता प्रियाने केलेले ते सगळं आता पूर्णाईने बघितलेलं असतं. आणि आता लगेचच इकडे प्रिया ती चिठ्ठी आपल्या पर्समध्ये ठेवते आणि आता इकडे प्रिया ही पटकन बाहेर येते, तर पूर्णाजी आड बाजूला लपते आणि प्रिया ही खाली पटकन अस्मिताच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता खरी गोम पूर्णाईने ओळखलेली असते आणि पूर्णाई पुन्हा आता खाली जाते. तर आता अर्जुन इकडे संधी साधून ती चिठ्ठी घेतो. त्या चिठ्ठीला अर्जुनने घडी घातलेली असते, तेव्हा अर्जुन ती चिठ्ठी बघत नाही आणि डिरेक्टली आता इकडे पूर्णाई ही प्रतिमासोबत तिच्या बेडरूममध्ये आलेली असताना सायली ही किचनमध्ये असल्याचे अर्जुन बघतो आणि ती चिठ्ठी ताबडतोब आता टेबलवर ठेवतो आणि आता आडबाजूला लपतो. तर सायली ही अर्जुनला कॉफी देण्याच्या आता उद्देशाने त्या टेबलपाशी येते, पण त्याच वेळेस ती चिठ्ठी आता सायलीसमोर येते आणि आता अर्जुन लपून ते बघत असतो आणि त्याच वेळेस आता सायली ती प्रियाने लिहिलेली चिठ्ठी वाचते. त्यामध्ये माझं तुमच्यावरती प्रेम नाही हे आता प्रियाने लिहिलेलं सायलीसमोर आलेलं असतं आणि अखेरीच अर्जुनच्या मनात आपलं प्रेम नाही यामुळे सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि तशीच ती चिठ्ठी घेऊन सायली किचनमध्ये जाती आणि आता सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि सायली लाजतही नाही आणि हसलेली देखील नसते. आणि लगेचच आता सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं बघून अर्जुनला देखील इकडे मोठा धक्का बसलेला असतो आणि सायलीचा आपल्यावरती प्रेम नाही हे आता अर्जुन समोर येऊन अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता मधुभाऊसोबत कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर सायली ही निघून जाईल यामुळे अर्जुनचा आता चुकीचा समज झालेला असतो. आणि आता हे सगळं हुशार डोळ्यांनी पूर्णाईने हेरलेलं असतं आणि त्या चिठ्ठीमुळे अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं हे आता पूर्णाईच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता ते सगळं बघताच पूर्णाई ही आता सायलीकडे जाऊन सायली वाचत असलेली ती चिठ्ठी आपल्या हातात घेते आणि ती चिठ्ठी बघताच आता इकडे पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो आणि पूर्णाईने ती चिठ्ठी प्रियाने लिहिलेली बघितलेली असते. इकडे अर्जुनसुद्धा खूप उदास झालेला असतो. ताबडतोब आता पूर्णाई अर्जुन, सायली आणि प्रियाला तिथे बोलावते. सगळेजण आल्यानंतर लगेचच आता पूर्णाई ती चिठ्ठी वाचून सायलीला म्हणते की हे काय आहे सायली? तर सायली म्हणते की अर्जुन सरांची चिठ्ठी आहे. तेव्हा आता लगेचच पूर्णाई म्हणते की अर्जुन, ही चिठ्ठी तू लिहिली का? तर लगेचच खाली मान घालत अर्जुन म्हणतो की हो. तर लगेचच आता पूर्णाई म्हणते की तू लिहिलेली चिठ्ठी ही नाही आहे अर्जुन, आणि रागाने काठी घेऊन येत एकच काठीचा धपाटा आता प्रियाला उगारून लगेचच पूर्णाजी म्हणते की प्रिया, तुझ्या पर्समधली चिठ्ठी काढ. आणि लगेचच घाबरलेली प्रिया तिच्या पर्समधून अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी काढते आणि ती पूर्णाईला देते. तेव्हा आता ती चिठ्ठी बघून पूर्णाई ती चिठ्ठी वाचते आणि सायलीकडे देत म्हणते की सायली, आता ही खरी चिठ्ठी अर्जुनने तुला लिहिलेली आहे आणि ही चिठ्ठी अर्जुन तुला देणार होता, पण या तन्वीने अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन ही चिठ्ठी बदलली. तर आता लगेचच सायली ती चिठ्ठी वाचते आणि ती चिठ्ठी अर्जुनच्या प्रेमाची बघताच सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने सायली अर्जुनकडे बघते. आणि आता लगेचच पूर्ण आजीने खरे सत्य आता समोर आणून पूर्णाजी प्रियाला म्हणते की तन्वी, मी आता तुला या चुकासाठी कधीच माफ करणार नाही. पटकन आता प्रतिमाकडे बघत पूर्णाजी म्हणते की प्रतिमा, तुझ्या शब्दाखातर मी तन्वीला माफ केलं होतं, पण आज तू पुन्हा तन्वीला इथे आणून तन्वीने तीच चूक पुन्हा केली आणि माझ्या अर्जुन आणि सायलीमध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न केला. अर्जुनने सायलीवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी जी चिठ्ठी लिहिली होती ती चिठ्ठी ही तन्वीने अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन बदलली आणि ही खरी चिठ्ठी आणि ही तन्वीने लिहिलेली चिठ्ठी. तेव्हा आता प्रतिमाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब आता काठी उगारून आता एका झटक्यात पूर्णाईने प्रियाची हकालपट्टी केलेली असते आणि एका झटक्यात खरे चिठ्ठीचे सत्य समोर आणून अर्जुनचे सायलीवरचे प्रेम आणि सायलीचे सुद्धा अर्जुनवरचं प्रेम आता पूर्णाईने समोर आणलेलं असतं. तर आता अर्जुन आणि सायली त्या चिठ्ठीमुळे कसे एकत्र येणार आणि प्रियाची पूर्णाई कशी कायमची हकालपट्टी करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.